नमस्कार, आज मी इडलीच्या पिठाचा एक वेगळा नाश्ता बनवणार आहे. इथे हे इडलीचं पीठ आहे, हे मस्तपैकी आपलं फुगलेलं पीठ आहे. आणि इथं काही मी भाज्या घेतल्यात, टोमॅटो, शिमला मिरची, कांदा आणि कोथिंबीर. हे सगळं आपल्याला चॉपरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही कापताना बी एकदम बारीक कापल्या तरी चालेल. तर हे दोनदा करून आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता या भाज्या आपल्या वाटून झाल्यात, त्यामध्ये थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे आणि थोडी मिरची पावडर. तुम्ही हिरवी मिरचीचे तुकडे करून टाकले तरी चालू शकते. हे छान मिक्स करायचं. ह्या इडलीच्या बॅटरमध्ये आपल्याला थोडी पालकाची प्युरी टाकायची. तव्याला तेल लावून आपल्याला इडली बॅटरचे छोटे छोटे पॅनकेक सोडून घ्यायचे. याच्यावरती आपल्याला हे भाज्यांचं मिश्रण टाकून घ्यायचं. आता तिन्ही याच्यावर आपलं मिश्रण टाकून झाले भाज्यांचं. थोडीशी वरची बाजू कोरडी होऊन द्यायची आणि मग आपल्याला ही बाजू पलटून घ्यायची. वरच्या बाजूवर आपल्याला अगोदर तेल साडायचं आणि हे सगळे पलटून घ्यायचे. खालची बाजू बी दोन तीन मिनिटं भाजली. आता आपल्याला हे काढून घ्यायचं. आता हे आपले सगळे पॅनकेक तयार झालेत. आता थोडीशी आपल्याला याला चटणी लावायची, खोबऱ्याची चटणी. याच्यावरती ठेवायची काकडी, याच्यावरती हा दुसरा पॅनकेक ठेवायचा. मस्त आपले हे सँडविच तयार. हे सँडविच तुम्ही सांबार बरोबर बी खाऊ शकता किंवा आपल्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, कारण हे आपण इडलीचं पीठ वापरले. तर नवीन रेसिपी आहे, आवडल्यास नक्की करून पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.